नमस्कार. हे बघा, हे आहे कार्बन पेपर. कार्बन पेपर म्हणजे ह्याने ना भिंतीचा कलर जो लावलेला असतो ते असं प्लेन करण्यासाठी हा कार्बन पेपर वापरतात. ह्या कार्बन पेपरचा आणखीन एक छान उपाय आहे, तुम्हाला तो मी सांगते. हे बघा, हे एवढा तुकडा हार्डवेअर वरती 10 रुपयाचा एवढा तुकडा भेटतो. हे असा एक तुकडा आणायचा आणि नंतर हा मधातून अशी याची त्याच्यातून अशी मधातून चार भाग करून घ्यायचे ह्याचे. हे बघा, हे असे चार भाग करून घ्यायचे. हे असे चार, ह्याचे चार, हे असे चार भाग करून घ्यायचे. हा एक भाग घ्यायचा आणि ही बघा, ही कढई, ही किती काळी कढई झाली. एवढी काळी कढई नसते, पण ही मी तुम्हाला दाखवायचं असल्यामुळे एवढी काळी केली होती. हे बघा, हे सगळे तेलाचे, म्हणजे बाकीचं काळं नाही झालेलं, पण हे तेलाचं जे आहे ते ही इतकी छान कढई निघते ह्याने. हे बघा, हे घ्यायचं आणि ह्या साईडनं जोपर्यंत आवाज येते तोपर्यंत ही कढई घासायची. आता ही घासल्याच्या नंतर कशी चकाचक दिसते ती तुम्हाला मी दाखवते. हे बघा कशी घासते, जसा आवाज येतो तोपर्यंत ही घासायची, खूप छान निघते. या प्रकारचा असा आवाज येतो तोपर्यंत घासत घासत राहायची. तुम्हाला घासल्याच्या नंतर दाखवते कशी दिसते. हे बघा जादू कशी निघली बघा कढई. हे बघा कशी निघली चकाचक. बघा, जे चार तुकडे केले होते त्याच तुकड्यामध्ये एका तुकड्यामध्ये अशी निघली कढई. हे बघा कशी होती तेव्हा कढई ना आता बघा कशी झाली. घासून बघा, 10 रुपये मध्ये चकाचक, रेषा येत नाहीत, काहीच येत नाही. हे बघा, काहीच नाही, फक्त 5 मिनिटांमध्ये घासायची.